जंगले होती, ती घनदाट होती, मोठी होती आणि जी लोकवस्ती होती ती एकदम लहान होती, घरे साधी होती. आणि ज्या पायवाटा होत्या, आधी असे आपले जसे कॉन्क्रीटचे रोड आहे, डांबरिंग रोड आहे, तसे रोड नव्हते. पायवाटा होत्या पण त्या पुरेशा नव्हत्या. तर त्याच्यामुळे मानव आणि वन्यजीव यांचा नेहमी संघर्ष होत राहायचा. तर तशातच एखाद्या वेळेस होऊ शकते की एखाद्या व्यक्तीला सापाने चावा घेतला असावा आणि त्या काळात तर आता तुम्हाला सांगितलंच पहिले की दवाखाने नव्हते, डॉक्टर नव्हते आणि ह्या गोष्टी उपलब्ध नसल्यामुळे ती व्यक्ती मृत्युमुखी पडली असावी. तर तेव्हापासून आपल्या पूर्वजांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली. तर त्या दिवशीपासून ते लोक जो साप दिसेल त्याला मारायला सुरुवात केली, जिथं दिसेल तिथून काढून त्याला मारू लागले. आणि ती भीती आतापर्यंत आपल्या पूर्ण समाजामध्ये, पूर्ण देशामध्ये नाही तर पूर्ण जगामध्ये ती भीती कायम आहे. कारण की साप चावला तर सर्वांना वाटते की माणूस मरतो, पण असं काही नसते, कारण की प्रत्येक साप हे विषारी नसतात. अरे यशो साप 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 नाही. हा बसा बसा मजा. हा तर आता ह्या उदाहरणावरून म्हणजे तुम्हाला सगळ्याच्या लक्षात आले की भीती अजूनपर्यंत कायम टिकून राहिलेली आहे.